नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या समोर अशी घटना समोर आलेली आहे जी माणुसकीला हादरून टाकेल. एक हॉस्पिटल असं आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये उपचारांदरम्यान पेशंटचा मृत्यू झाला आणि हॉस्पिटलने ती बॉडी तोपर्यंत सोडत नव्हते जोपर्यंत पेशंटचे घरचे जे बिल आहे ते जोपर्यंत क्लिअर करत नाही तोपर्यंत हॉस्पिटल ह्या मृत झालेल्या पेशंटची बॉडी सोडत नव्हते. तर हे कितपत योग्य आहे? या जे हॉस्पिटल आहेत जे अशा प्रकारचं कृत्य करतात यांना कायद्याची काहीच भीती नाहीये का? यांना कुठल्याच प्रकारचा अंकुश नाहीये का? आणि हे ह्या ज्या गोष्टी आहेत एकदम बिनधास्तपणे कसे काय करतात? तर हे असे कशामुळे करू शकतात? ह्याच्या मागे कोण आहे आणि का ह्याच्यासाठी कुठलंच ॲलिगेशन नाहीये? ते आपण पाहूयात की या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की कशा प्रकारे याच्या हॉस्पिटलने आहे ते पेशंटच्या घरच्यांना ताटकळत ठेवलं आणि पेशंटची जी बॉडी आहे ती सोडत नव्हते.
कशासाठी केलं?
ते त्यांचं बॉडी अजून थांबून ठेवले आपण, आता पेशंट हयात नाही आहे ना सर.
आता पेमेंट कोणत्या पेशंटचं म्हणतो? नाव काय पेशंटचं?
तरी
मग ते पेमेंट नाही केलं त्यांनी अजून?
पण असं
तुम्ही गप्प बसा. मी डिसिजन मेकरशी
थांबा.
आता सांगता बिल द्यायचे.
बोलतोय, तुम्ही बाहेर व्हा इथनं.
थांब थांब.
ऐका ऐका, तुम्ही सांगता बिल द्या म्हणजे
बाहेर व्हा, बाहेर व्हा.
अंजली,
पेशंट आमचा दगावला अगोदरच.
2 मिनिटं
सर, तुम्हाला तमाशे करून बॉडी सोडायची का सांगा.
थांबा जरा, 2 मिनिटं थांबता का?
हे रे, नेवा व्हिडिओ शूटिंग चालू कर.
अंजली, जा ना तू बाहेर थांब.
हे तू बाहेर थांब, तुझं घेणं देणं नाही.
जा, कोणाला सांगायचं ते सांग.
गरिबांशी गरिबांची कळकळ आहे.
अंजली, तू जा ना बाहेर.
जास्त बोलू नको तू पण.
संपता पोरांना खायला नाही, कुठनं पैसे आणतील?
अरे वा, एक तर आमचा पेशंट दगावला ना, वरून
थांबा हो
हा,
हुशाऱ्या करतायत.
मावशी, थांबा जरा. हो.
तमाशा करून सोडायचा आहे ना, तर चला तमाशेच करून नेतो बॉडी आता.
मग
सांगा तुम्ही.
ए सांग लोकांना सांग इथे खाली यायला सगळ्यांना. चल जाऊ दे,
हॅलो.
तुम्ही शिस्तीत पेशंट सोडा.
निरुबाईला सांग फोन करून.
नाही, जाऊ दे.
ताई, शांत काय झालं?
हा, अरे हो, एवढ्या वरून आले आता ते बॉडी द्या.
ओरडून कोण ओरडते? आम्ही तुमच्याशी बोलतोय, डिसिजन मेकर कोण आहे इथं?
अरे पण तुम्ही किती, अरे हो, मग मी बोलतोय त्याच्यामध्ये तुम्ही एवढ्या वरून आले तुम्ही.
तुम्ही आहात सर.
त्यांना सांगा जरा,
ताई,
तिला
त्यांना सांगा.
अरे ते बरोबर सांगून राहिले ना, ते
सांगा, तिला सांगा.
ताई,
बरोबर ना.
ती सिस्टर आहे ना, तिला तुम्ही पगार देणार आहात. एक पेशंट बिना पेशंटचा नेला तर तुम्ही तिला पगार देणार नाही असं नाही.
ताई, ताई,
अरे तुम्ही ते मला समजत नाही, त्यांचे कामं आहेत त्यांचे, समजलं का?
कार्यकर्ती आहे ना, मूर्ख. काम आहेत, असू दे,
त्यांचे कामं का नाही?
असू दे ना, कामा असेल
भांडायला तुम्ही तिला ठेवलेलं नाही.
का भांडायला दिले का तुम्हाला?
तिची सिस्टर आहे ना, तुम्ही शिस्तीत नेवा रेकॉर्डिंग चालू करतो.
भांडायला ही कामं नाही.
मी
त्यांच्याकडे पण होते ना.
ताई, या सगळेजण बाहेर सॉल्व.
या तुम्ही, जा बसतो मी बाहेर.
अरे पण तुम्ही तिला बोलून कसं, सिस्टर आहे ना ती, तिने का
बोलून घ्या, कोण आहेत ते
अरे
बोलायला पाहिजे?
बोलून घ्या.
बाबा, ते अकाउंटंट आहे रे, अकाउंटंट आहे काय मग?
बोलून घ्या कोणाला. अकाउंटंट आहे माहिती, भालते का? डिसिजन मेकर तुम्ही आहात.
मग भांडू कशा?
माझ्या स्वतःच्या बापाचे पैसे भरून इथनं पेशंट नेलाय मी, माहिती आहे ना तुम्हाला?
अरे डिसिजन हा माहीत आहे ना मग, माहीत आहे मला, लक्षात आहे ना.
तेव्हा तमाशे केले का आम्ही? आज पेशंट जिवंत असता तर तमाशे पण नाही करतो.
हा मग अरे बाबा,
किती दिवस प्रयत्न चाललेत आमचे. नाही सावित्रीबाई योजना तुमच्याकडे हॉस्पिटल चालवताय ना तुम्ही सर?
मग 4-5 दिवस. हा, तर नाही दिले तर मी काय करणार आहे?
हा, मग नाही दिली. आम्ही कालपर्यंत त्याच्यावर भांडायला आलो का?
हा हा, मग तेच बोलतो मी.
माझा पेशंट जिवंत होता. आमचे पण सगळीकडे प्रयत्न चालू होते. किती ठिकाणी आम्ही लेटर टाकले का कुठं?
मग अरे हो, मग काय झालं?
तुम्हाला माहितीये, मी मंत्रालयातनं पण मदत आणून दिल्यात.
तुम्ही का नाही केलं मग?
मी बेतनीत पण केलेत पेशंट.
हो मग, अरे हो, मग गेले का गेले का, गेले का तुम्ही?
मी गीते सरांनी पण पेशंट गेले. मी तुमच्या हॉस्पिटलला आले नाही का? पेशंट अजून लाईव्ह आहे. प्रयत्न तुमचे चालू आहेत, आमचे चालू आहेत. पण आज जर पेशंट गेल्यानंतर तुम्ही एखाद्या पेशंटला नाही सॉफ्ट कॉर्नर दाखवू शकत साहेब, फायदा काय?
मग तेच बोलतो ना मग मी. अरे सॉफ्ट कॉर्नर म्हणजे काय बाबा, काही ना काही तर भरा तुम्ही पैसे, असं बोललो का तुम्हाला? म्हणजे काय बोलायला
40,000 भरले ना सर,
40 भरलेत ना,
तुम्ही असं
कॅपॅसिटी नसताना सांगा
आता आहे का एकही रुपया
आता 1.5
मला.
नाही भरणार.
लाख रुपये बिल झालं, तुम्ही 40,000 भरणार फक्त.
तसे पेशंट एक तर.
तुमच्या वडिलांची बॉडी का तात्काळ ठेवली होती, काय कारण होतं?
आमच्या वडिलांची बॉडी, कारण की आम्ही पैसे भरलेले नव्हते. आमचा एकूण एक म्हणजे 1,13,000 बिल झालेला होता. तर आम्ही त्याच्यातले 50,000 रुपये म्हणजे भरलेले होते. तर ते सांगत होते की तुम्ही पूर्ण पे करणार नाही तोवर तर तुमची बॉडी देणार नाही.
तर संपूर्ण हा प्रकार आपण पाहिला. त्यानंतर तुम्हाला काय वाटतंय की अशा हॉस्पिटलसाठी काय करावं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.